नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक 30 जानेवारी 2024 आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव कसे राहिले, संपूर्ण जिल्ह्यातील तूर बाजारभाव अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवक आहे 400 क्विंटलची. कमीत कमी दर 9,900 रुपये, जास्तीत जास्त दर 10,500 आणि सर्वसाधारण दर 10,200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो मुरुम तूर गज्जर. आवक 882 क्विंटलची. कमीत कमी दर 9,701 रुपये, जास्तीत जास्त दर 10,501 आणि सर्वसाधारण दर 10,101 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समितीचं नाव येत आहे सोलापूर. आवक 406 क्विंटलची. कमीत कमी दर 8,600 रुपये, जास्तीत जास्त दर 10,500 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे लातूर तूर लाल. आवक 6,620 क्विंटलची. कमीत कमी दर 9,856 रुपये, जास्तीत जास्त दर 10,450 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,150 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती अकोला तूर लाल. आवक 2,820 क्विंटलची. जास्तीत जास्त दर 10,440 रुपये, कमीत कमी दर 8,300 रुपये आणि सर्वसाधारण दर 9,600 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर धुळे तूर लाल. आवक 21 क्विंटलची. कमीत कमी दर 8,495 रुपये, जास्तीत जास्त दर 9,445 रुपये आणि सर्वसाधारण दर निघाला आहे 8,900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर जळगाव तूर लाल. आवक 26 क्विंटलची. कमीत कमी दर 9,400 रुपये, जास्तीत जास्त दर 9,800 रुपये आणि सर्वसाधारण दर 9,755 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती यवतमाळ तूर लाल. आवक 682 क्विंटलची. कमीत कमी दर 8,750 रुपये, जास्तीत जास्त दर 9,725 रुपये आणि सर्वसाधारण दर निघाला आहे 9,237 रुपये. मालेगाव 47 क्विंटलची आवक. कमीत कमी दर 5,500 रुपये, जास्तीत जास्त दर 9,501 रुपये आणि सर्वसाधारण दर 9,321 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर चोपडा जळगाव जिल्हा. आवक 450 क्विंटलची. कमीत कमी दर 9,225 रुपये, जास्तीत जास्त दर 10,309 रुपये आणि सर्वसाधारण दर निघाला आहे 9,500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती चिखली. आवक 650 क्विंटलची. कमीत कमी दर 7,500 रुपये, जास्तीत जास्त दर 10,300 रुपये आणि सर्वसाधारण दर 8,900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बार्शी तूर लाल. आवक 30 क्विंटलची. कमीत कमी, सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर 9,400 रुपये. त्यानंतर अक्कलकोट तूर लाल. आवक 859 क्विंटलची.
कमीत कमी दर 9800 रुपये, जास्तीत जास्त दर 10400 रुपये आणि सर्वसाधारण दर 10000 रुपये. त्यानंतर वाशिम तूर लाल आवक 3000 क्विंटलची, कमीत कमी दर 9225 रुपये, जास्तीत जास्त दर 10200 रुपये आणि सर्वसाधारण दर निघाला आहे वाशिममध्ये 9550 रुपये. वाशिम अनसिंग तूर लाल आवक 600 क्विंटलची, कमीत कमी दर 9150, जास्तीचा दर 9800 आणि सर्वसाधारण दर 9550 रुपये. त्यानंतर बाजार समितीचं नाव येत आहे मित्रांनो या ठिकाणी अमळनेर तूर लाल आवक आहे 200 क्विंटलची, कमीत कमी दर 9100 रुपये, जास्तीत जास्त दर 9825 रुपये आणि सर्वसाधारण दर 9825 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तूर बाजारभाव. तुरीचे बाजारभाव हळूहळू वाढताना दिसत आहे. मागच्या 3 ते 4 दिवसांमध्ये तुरीचे बाजारभाव 300 ते 400 रुपयांची वाढ तूर बाजारभावात बघायला मिळालेली आहे. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.